मी मिठाचा खडा पडला असं कुठेही म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं की एका तासामध्ये 120 उमेदवार शिवसेनेनं या ठिकाणी उभे केलेले आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत मित्रपक्षाशी आमची बोलणी सुरू होती. बोलणी सुरू असताना त्यांना कदाचित पूर्ण खात्री असेल म्हणून त्यांनी आम्हाला नम्रतापूर्वक सांगितलं की आम्हाला एवढ्या जागा देता येणार नाहीत. आम्ही नम्रतापूर्वक ते स्वीकारलं. तो अध्याय आमच्यासाठी संपला. नवीन अध्यायानं आम्ही सुरुवात केलेली आहे आणि तो अध्याय आम्ही ऐतिहासिक लिहू. 120पैकी आमचे दखल घेण्याएवढे नगरसेवक पुण्यामध्ये निवडून येतील आणि आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कोणीही महापौर बनू शकणार नाही अशी परिस्थिती पुणेकर निर्माण करतील.
तुम्ही इथं आला.
साहेब, साहेब, आपण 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 गेम बीम हा शब्द, गेम बीम हा शब्द माझा शब्द ऐका ना, सांगतो सांगतो ना.
खेळ खेळ खेळ
नाही कसला खेळ मराठी ऐका ना.
मराठी.
माझं म्हणणं आहे की आमच्या प्रत्येक भाषणाचा एवढा अर्थ लावण्याची काही आवश्यकता नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीवर टीका करायची नाही. युती तुटली असं मी आजही समजत नाही. आम्ही 120 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत देतोय, त्याच्यामुळं भाजपावर टीका करण्याचा आम्हाला अधिकार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर देखील टीका करण्याचा अधिकार नाही. मी माझ्या भाषणातला अर्थ तुम्हाला सांगतो की आम्ही टीका करणार नाही हे धोरण असताना जर एकामेकावर टीका समोरचे पॅनलमधले करत असतील तर 100% बरोबर ना. आमचं काम ते करतात, आम्ही कुठं सेफ गेम खेळतोय? आम्हाला टीकाच करायची नाही. मी काय सांगितलं की एका नगरसेवकाचे किती नगरसेवक होतात हे जाहीर भाषणातनं मी सांगितलं की एका नगरसेवकाचे किती नगरसेवक होतात हे 16 तारखेला कळणार आहे. आमचा हा रात्री 11 वाजता ठरवून 2000 लोकांचा जो मेळावा झाला, पदाधिकाऱ्यांचा जो मेळावा झाला, हा एक ट्रेलर आहे. याचा पिक्चर 16 तारखेला दिसेल.
भाजपकडून
नाही म्हणजे ज्याचा अर्थ असा ना की आम्ही जरी ब्रेकिंग दिली नाही तरी दोन्हीकडनं तुम्हाला ब्रेकिंग मिळते ना. आज रवींद्र चव्हाण साहेबांनी काही दिली असेल, काल अजितदादांनी दिली असेल. आता ह्याच्यात आम्ही पडून आम्ही कसला सेफ गेम खेळतोय?
ते सत्तेतल्या मित्रपक्षांवरती ज्या पद्धतीनं आरोप करतात तरी देखील
मी काय सांगितलं तुम्हाला, मी परत एकदा रिपीट करतो बघा. आम्ही कदाचित संयमी असू, आम्ही कदाचित तुमच्या भाषेत सेफ गेम खेळत असू, पण आमच्या पलीकडे जाऊन चांगल्या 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 ब्रेकिंग न्यूज तुम्हाला समोरनं मिळत आहेत आणि त्या आम्ही पण बघतोय. आम्ही आमचा प्रचार, आमचे उमेदवार घराघरापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला वर्तमानपत्रातनं आमची हेडलाईन व्हावी किंवा ब्रेकिंग न्यूज व्हावी अशी अजिबात अपेक्षा नाही. तुम्हाला अपेक्षित असलेल्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज समोरच्या दोघांकडनं मिळत आहेत.
सामंत साहेब, गेल्या
मुद्दा असा आहे की आमच्या जागेवर कोण उभं करायचं हा आमच्या पक्षनेत्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या जागेवर कोण उभं करणं हा भाजप नेत्यांचा प्रश्न आहे.
कोण जबाबदार असं
नाही, युती
जरा आम्हाला आणि आणि हेही आणि
रवींद्र चव्हाण म्हणाले, काही प्रभाग आणि काही नेते यांच्यामुळे आम्हाला युती तोडावी लागली, पण
सांगतो ना, सांगतो, सगळं
आणि जरा हे सांगाच आम्हाला की
आमच्यामुळे युती
सगळं सांगतो, सगळंच सांगतो, सगळंच सांगतो.
165 त्यांचे, 125 तुमचे, तरी युती कशी?
हे बघा, काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की 100पैकी एखाद्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते, बरोबर आहे. काही ठिकाणी परिस्थिती अशी असते की 100पैकी 4 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते. इतिहासात पहिल्यांदा असं असेल की 165मध्ये 120 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते.
बर, अजून एक इतिहासात मोठी घटना घडली आहे की पहिल्यांदा भाजपचे एवढे बिनविरोध नगरसेवक आलेत, निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे, 5-5 कोटी वाटले गेले असं संजय राऊतांचा आरोप आहे. बिनविरोध कसं काय येऊ शकतात एवढे?
नाही, मागच्या निवडणुकीला 15,000 कोटी रुपये वाटले असा त्यांचा आरोप होता.
हां,
तुम्ही त्यांचं भलतंच मनावर घेता, मला काय म्हणजे तुम्ही घ्या, तो अधिकार आहे.
नाही पण हां,
आता मी उद्या असं म्हटलं की UBTचे नेते हे नगरपालिकेला फिरलेच नाहीत, मग त्यांनी किती घेतले होते? त्याच्यामुळे हे राजकारणातले या सगळ्या गोष्टी फेक नरेटिव्ह सेट करणं आपण बाजूला ठेवू. आपण पुणे महानगरपालिकेच्या विषयामध्ये कॉन्सन्ट्रेट होऊन आम्ही सगळे आमचे उमेदवार काम करतील. त्याच्यामुळं कदाचित आजपर्यंत आपल्याला आणि राजकीय पक्षांना असं वाटत असेल की एक दोन ठिकाणीच मैत्रीपूर्ण लढत होते. पुण्यामध्ये आम्ही इतिहास घडवला, 120 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करतोय.
भाजपला लोकांनी का मतदान करू नये? तुम्हाला मतदान करावं, भाजप राष्ट्रवादीला का मतदान करू नये?
मी भाजप पुन्हा एकदा सांगतो की भाजपाला मतदान करावं की न करावं हा पुणेकरांचा प्रश्न आहे. पुणेकरांचं मत हे गोपनीय असतं. त्यांनी आम्हाला का मतदान करावं हे आम्ही सांगतोय, समोरच्याला करू नये असे सांगणारं कोण? पुणेकरांना सगळं माहिती आहे, पुणेकरांना, पिंपरी चिंचवडकरांना सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला अजून जाऊन काय प्रबोधन करावं लागेल, कारण पुण्यातला मतदार हा अतिशय सुज्ञ आहे. मी म्हणून त्याचा उल्लेख केला की याच लोकसभाच्या मतदारसंघामध्ये सुरेश कलमाडी साहेब देखील निवडून यायचे, हा देखील पुण्याचा इतिहास आहे. याच ठिकाणी सुरेश कलमाडी साहेबांची सत्ता होती, याच ठिकाणी शरद पवार साहेबांची सत्ता होती, याच ठिकाणी अजितदादांची सत्ता होती, याच ठिकाणी भाजपाची सत्ता होती, याच ठिकाणी सर्वसामान्यांचे नेते आणि संवेदनशील व्यक्तिमत्व शिवसेनेचे आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेची सत्ता यावी हाच आमचा प्रचाराचा मुद्दा आहे.
धनशक्तीचा तुम्ही उल्लेख केला तर कोणते पक्ष धनशक्तीचा वापर करतायत पुण्यात आणि भाजप त्यात आहे का?
धनशक्ती म्हणाला कोण आहे?
मला असं वाटलं की मी ह्याचा सगळ्याचा खुलासा खरं केलेला आहे. धनशक्ती कोणाची आहे हे आता तपासणं, कारण मी बाहेरून येतो, मी काय स्थानिक नाही.
तुम्ही इथला आढावा तर घेतलाच सगळा,
ऐक सांगतो ना, मी स्थानिक नाही. इथले सगळे अनेक बंधू आणि भगिनी स्थायिक आणि स्थानिक आहेत. माझ्यापेक्षा धनशक्ती कोणाकोणाकडे आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. ऐका ना, कधीतरी मी असं करणार आहे, पुण्यात आल्यानंतर मी तिकडे उभं राहणार आहे आणि तुम्हाला इकडे उभं करून प्रश्न विचारणार आहे की शिवशक्ती कुठची आणि धनशक्ती कुठची आहे.
पण
भाजपने दिले.
अजितदादांनी त्यांना तिकीट का दिलं ह्याचं उत्तर अजितदादा देऊ शकतात, पण शिंदे साहेबांनी कुठच्याही गुंड प्रवृत्तीच्या माणसाला तिकीट दिलं नाही, हा आमच्या पक्षाची आयडेंटिटी आहे.
पण अशा लोकांना तिकीट देणं योग्य वाटतं का?
पुण्यामध्ये नक्की कायदा आणि सुव्यवस्था शहरापुरतं जर बोलायचं झालं तर ती सुधारण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये शासन म्हणून स्वतः देवेंद्रजी फडणवीस, शिंदे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. हा स्टेट लेवलचा विषय झाला. स्थानिक लेवलचे विषय जे आहेत त्याचे मी सगळे उल्लेख केले.
तुमचं हा
ऐका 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 ऐका, एबी फॉर्म खाल्ला म्हणजे कागद खाल्ला.
हा
जो शिवसैनिक कागद खाऊ शकतो तो काही पचवू शकतो.
अहो पण.